तिळगुळ घ्या, गोड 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 बोला.
दरवाजा नाही लावायचा.
तिळगुळ घ्या, गोड बोला. खावा सगळे. तिळगुळ खाल्लं नाही म्हणून
पडल पडल.
Welcome back to my channel. Good morning. तुम्हा सर्वांना मकरसंक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. फक्त सण आला म्हणून गोड बोलू नका. चुकत असेल तर समजवून सांगा, जमत नसेल तर अनुभव सांगा. फक्त सणापुरते गोड न राहता आयुष्यभर गोड राहा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर चला, सकाळी लवकर उठलेले आणि कालचा पौर्णिमेचा चंद्र इथं दिसतोय बघा तुम्हाला. आणि आपल्या सकाळच्या कामाला करूया सुरुवात. फटाफट पुरणपोळीचा स्वयंपाक आणि बरंच काही आहे. ब्लॉग आपला अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला पाहायला खूप मजा येणार आहे. तर इकडं डाळ शिजायला घातली होती, तोपर्यंत इकडं मी देवपूजा करून घेतली आणि आता सगळ्या शेट्ट्या वगैरे झालेल्या आहेत. तर इथं आता बाहेर जाऊन येते, अगोदर तुळशीला पाणी घालून दारात रांगोळी वगैरे काढून येते. म्हणजे कसं सणाला आपलं लवकर लवकर सडा रांगोळी झाली म्हणजे छान वाटतं ना, म्हणून म्हटलं लवकर जरा आवरून घेऊया. आणि इथं बाहेर बघू शकता आता बऱ्यापैकी उजेड सगळीकडे दिसतोय आणि पक्ष्यांची किलकिलाट ही चालू आहे. तर म्हटलं चला आता अगोदर पटकन तुळशीला पाणी घालून घेते, रांगोळी वगैरे काढते आणि मग बाकीचा ब्लॉग तुमच्यासोबत कंटिन्यू करते. कारण आता भात पण शिजला होता ऑलरेडी आणि डाळ शिजली होती. म्हटलं आता आतमध्ये जाऊन फक्त चरका द्यायचा, लगेच एकीकडे चरका द्यायचा, एकीकडे आमटी बनवायची आणि भज्याचं पीठ लगेच भिजत घालून मग म्हटलं पटपट पट असं मनामध्येच कसं टायमिंग लावून ठेवलं होतं, एवढ्या एवढ्या वेळात हे करायचं असं करायचं असं. तर आवरून घ्यायला लागले पटपट आता. तर चला मग काढून घेते पटकन रांगोळी. आपला ब्लॉग कंटिन्यू पहा, खूप छान असणार. काय म्हणते? होय का? काय लिहिलंय रांगोळीमध्ये? मी काय लिहिलंय रांगोळीमध्ये? संक्रांती, शुभ संक्रांती.
शुभ संक्रांती.
हा, मेहंदी बघू. आहा, छान छान आहे की, है ना? तर इथं बघू शकताय बघा तुम्ही, खूप कमी टाईममध्ये आणि तेवढी छोटीशी रांगोळी पटकन काढलेली. म्हटलं तुम्हाला म्हटलं तसाच घाई गडबड खूप आहे, त्याच्यामुळे आवरायचं आहे फटाफट. तर चला आतमध्ये जाऊ. तिथं चहा वाटप केंद्र सुरू आहे. <laughs> या जाऊन चहा देऊन आणलं. तर इथं आमच्या दोघींचा चहा कडक कडक मस्त. इथं आता माझी येळवणीची आमटी बनवायची तयारी चालू आहे. हे सगळं घेतलेलं आहे इथं. <laughs> डाळ एकदम छान शिजले बघा.
हां, शिजले. या चहा प्यायला सकाळी सकाळी मस्त. <laughs> आत्तींची आंघोळी व्हायची म्हणून मी थांबली होती चहा प्यायची तोपर्यंत. सोबत कंपनी द्यायला कोण तर पाहिजे की, है ना आत्ती?
झाली देवपूजा, रांगोळी.
हो. सणाला सकाळी सकाळी दारात सडा रांगोळी झाल्या बरं वाटतंय ना. तर माझं एका वेळी दोन कामं सुरू आहेत बघा. आमटी बनवायची चालू आहे इकडं, इकडे तडका द्यायचं चालू आहे. आणि मामा अजून उठले नव्हते, आरो वाजता पण झोपलेलेच होते. आरोचे पप्पा उठले होते तर ते TV बघत बसले होते, न्यूज वगैरे चालू होत्या सकाळी सकाळी, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये पण बऱ्याच ठिकाणी आवाज येतोय TVचा. आणि इथं बघू शकता आत्ती कणिक मळतायत आणि इकडं मी चरका द्यायला लागले होते. तर होत आले, अजून थोडासा टाईम आहे चरका द्यायला. आणि इकडं आता काही भजीचं पीठ वगैरे भिजवायचं, त्याच्यामुळे कांदे वगैरे सगळं बाहेरून आणून इथं ठेवलेलं आहे कट्ट्यावरती, सगळं सामान सामान झाले. आणि सणासुदीला म्हटलं की पसारा हा असतोच नाही का. आत्तींची कणिक मळून होईपर्यंत मी पटकन पुरणाला चरका देऊन घेतला आणि पटकन पुरण तयार करून घेतलं आणि लगेच पोळी लाटायला घेतली. म्हटलं पुढं आपला व्लॉग थोडा मोठा होईल ना, त्याच्यामुळे मी इथं अगदी शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे थोडक्यात थोडक्यामध्ये. तर इथं तुम्ही बघू शकताय पटपट असं बाकी सगळे पोळी पण मी बनवून घेतली. आणि इथं बघा मामांना आणि ह्यांना आणि मुलांसाठी आणि देवाच्या नैवेद्यासाठी जेवढे लागणार होते तेवढे सगळे भजी पापड सगळं बनवून घेतलं. पापड काय भरपूर तळले होते, पण थोडंसं भज्याचं पीठ शिल्लक ठेवलं, म्हटलं ज्यावेळेस आपण जेवायचं त्यावेळेस गरमागरम करू. आणि बाकीच्या तयारीला लागले. बघा आता सगळी तयारी झाली ओवसायची. परवा बनवली वडी, पण मला काही व्हिडिओ शेअर करायला झालाच नाही त्याचा. नेक्स्ट टाईम आता परत करेन, कारण खूप छान झालेत, खूप खुसखुशीत झाले. तर दोघींचं आहे ना त्याच्यामुळे. तयार तर झाले एवढी, पण आता काही गावात तर जायचं नाही ओवसायला, कारण इथं घरीच ओवसणार आहे आम्ही. येणार आहेत आमच्या चुलत सासूबाई वगैरे सगळेजण, कारण आमच्या भाऊकीतले म्हणजे वर्ष झालं नाही त्यांना अजून, ते एक्सपायर झालं, त्याच्यामुळे कोणीच मंदिरात जाणार नाही ओवसायला, म्हणून आज आम्ही सगळे घरीच ओवसणार आहे. एखादी संक्रांत अशी पण <laughs> ओके नाही. हे बघा, तर पूजेचं ताट वगैरे सगळं मी बाहेर घेऊन आले, कारण मला फोटोज काढायचे आहेत म्हणून.
तर तुम्ही कंटिन्यू पाहत राहा, बाकी ओसलेला व्हिडिओ तुम्हाला पाहायला तर भेटेलच. हे असं आमच्या आत्याबाई तयार झालेले आहेत, गजरे वगैरे घालून. बघू. <laughs> तुम्हाला एक गंमत दाखवते मी. ॲक्च्युली आस्था कधीची तयार झाली माहिती का? हे बघा, झोपी गेली आवरून वाट बघून बघून. म्हटलं आता सगळेजण आल्यानंतर परत उठवू तिला, कारण 2-3 दिवस खूप दगदग झाली ना गॅदरिंगमुळे वगैरे, त्याच्यामुळे अशी तयार झाली, झोपली. तर इथं बघू शकताय तुम्ही बघा, रोहिणीचा तिकडून मला थोडासा व्हिडिओ भेटला होता. तर तुम्हालाही तिची खूप आठवण येते माझ्याप्रमाणे. तर म्हटलं चला तिचा थोडासा व्हिडिओ होता तर तोही तुमच्यासोबत शेअर करू म्हणून मी ह्याच ब्लॉगमध्ये तो ॲड केलेला आहे. तर तिकडे बघा पुण्यामध्ये संक्रांतीला ओसल्यानंतर तिथंच मंदिरात विडा ओटीमध्ये घेतला जातो. तर हे बघा आता इथं सगळे हळदी कुंकू लावायला लागले तिला आणि विडा तिच्या रोहिणीच्या ओटीत दिलेलं आहे. तर हे ॲक्च्युली उभं शूट होतं, ते कसं बसं मी तुमच्यापर्यंत पोहोचवले आता हे. त्याच्यामुळे एकदम मला व्यवस्थित आणि क्लिअर असं सगळं नाही दाखवता आले, पण थोडंफार तरी दाखवू शकले मी. तर चला आता रोहिणीची तर संक्रांत झाली तिथं ओसून विडा घेऊन, ॲटलिस्ट आम्ही आता ओसून तरी घेतो. <laughs> रामाचा पाटव सीतेला नेसवा, हा जलम जोगोस. विठुरायाला म्हणा तिळगुळ घ्या आणि अशीच आमच्यावर कृपादृष्टी राहू द्या, <laughs> आशीर्वाद राहू द्या म्हणे. तर इथं तुम्ही बघितलंच आत्ता की अगोदर आत्तीने ओसून घेतलं देवाला आणि त्याच्यानंतर मीही ओसून घेतलं. तर म्हटलं लगेच आता अगोदर तुळशीलाही ओसून घेऊया, म्हणजे आम्हाला दोघींना एकमेकींना ओसता येईल. आणि कसं झालं की दरवर्षी गावात जातो आणि कसं होतं गावात गेलं की सगळेजण भरपूर बायका असतो सोबत, त्याच्यामुळे सणाला जरा आणखीन छान मजा येते. पण ठीक आहे आता एखादं वर्ष असंही मग आता काय दोघीजण घ्यायला लागलो आहे ओसून आता आम्ही. तर ज्यावेळेस आपण ओवसतो देवाला किंवा आपण एकमेकींना ओवसतो तर त्यावेळेस आमच्याकडे म्हणतात रामाचा पाटव सीतेला नेसवा जोगी जन्म ओसा असं म्हणतात, किंवा रामाचा ओसा सीतेला नेसवा जोगी जन्म ओसा असंही म्हणतात.
तर तुमच्याकडे काय म्हणतात ओवसताना मला नक्की कमेंट करून सांगा, कारण प्रत्येक भागातली वेगवेगळी पद्धत असते आणि बोलायचं देवाचं म्हणायचं वेगवेगळी भाषा असते. तर तुम्ही मला कमेंट करून सांगितलं तरच मला समजेल ना तुमच्याकडे काय म्हणतात ते. त्याच्यामुळे आज नक्की कमेंट करा आणि मला सांगा की तुमच्याकडे ओवसताना काय म्हणतात ते.
तिळगुळ घ्या गोड बोला. हे बघा लाल लाल. तरी मंदिरात गेलो नाही, मंदिरात गेल्यावर लय लाल होते, पण सण असतो, सणाला छान वाटतं तसं. पण आज तुम्हाला म्हटलं तसं काही गेलो नाही आम्ही, त्याच्यामुळे काय आम्ही दोघीच आहे घरी.
इथं आता माझी आणि आत्तींची जेवायची तयारी चालू आहे. बाकी सगळ्यांचे जेवण झालेत सकाळीच. आता आम्ही दुपारी जेवायला बसायला लागलोय. आणि आता काय केलं की मग सगळं झाल्यानंतर आता परत जे पीठ शिल्लक राहिलं होतं भज्याचं तर ते आत्तींसाठी आणि माझ्यासाठी परत गरम गरम भजी तळून घेतले. आणि हे बघा आपलं आजचं जेवण असं मस्त असं असं म्हटलं की एवढं छान वाढून घ्यायचं की सकाळपासून दुपारपर्यंत उपवास होता, म्हणजे काही खाल्लं नाही पिल्लं नाही तर असं काही वाटलं नाही पाहिजे. एकदम आता मनसोक्त जेवायचं. दोन दोन पोळी वाढून घेतले, ताटाला लावले. तसं तर काही दोन जातच नाही, ते एक खाल्ले की पोट भरतं. आणि आज स्वयंपाक पण खूप छान झाला होता.
पुरणपोळी, भात, आमटी, भजी, पापड खायला
पोळी तर असं भाजतानाच असं वाटायचं की इतका खमंग त्याचा वास येत होता ना, खूप भारी वाटत होतं.
की नाही आत्ती?
कधी जेवण करतो असं झालं होतं.
चल तू पण ये इकडे जेवायला बस. जेवली तर पण मी मेकअप करणार नाही, करणार नाही. ये बस खाली बस. दूध पोळी देऊ तुला? दूध अगं एक घास खाऊन तरी बघ. सकाळी तू सकाळी पुरण खात होतीस ना, त्याच बरं एक घास, एक घास, फक्त एक घास, एक घास, एक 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 बघ. मेकअप करायचा आहे ना, मेकअप करायचा आहे ना. <laughs> नीट नीट. हा
ABCD म्हणून दाखव रे तिला.
A B.
बस आता मी घेते.
थांबा थांबा. नीट काढ रे, फोटो काढायचा आमचा अजून. हो.
तिळगुळ घ्या गोड बोला.
दोन्ही उघडू का? दोन्ही उघडू का?
हा नाही नाही, ते लॉकच असते वरनं.
हा. नाही लावायचा दरवाजा. हा नाही.
उशीर बसलो होतो, मग बाहेरच बसलो होतो.
आम्हाला गावात
असेल, पण ह्याला जरा म्हटलं थांबले लय फिरे गावात बी लय वेळ लागला.
आता मी 5, 5:15 वाजले. गावात 4 वाजले जेवायला माहिती.
तिच्याकडे गेलो, पुन्हा हिचा उशीर आली, तिचं बी लेकरू बारकं, ते फोन केला थांबा, हे बी येईना. मग वेळा जाऊन आलो.
किती आहेत
आणि पुन्हा ह्याला म्हणलं लय किरकिर करत इथं आल्यावर.
तिळगुळ घ्या, गोड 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 बोला.
जरा तुम्हाला एकदा तिळगुळ घ्या, गोड बोला.
दरवाजा नाही लावायचा बाळा.
खावा सगळे. तिळगुळ खाल्लं नाही म्हणून डबल.
पडल पडल.
देते या.
दीदी सोबत खेळ बॉल. हा, होऊ दे होऊ दे होऊ दे.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
हा, मग काय. तिळगुळ घ्या, गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड बोला. बोला आता. तिळगुळ घ्या, गोड बोला. मला असं वाटलं. होय का? Thank you. तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
पाया पडत्या.
अगं, अगं, अगं. ए, मोबाईल घेतला?
नाही.
दादा मोबाईल घेतला.
लय खाणं गुळगुळीत आलं.
घ्या, गोड बोला. पाया पडते, थांबा ताई.
अहो. लवकर जरा रस्ता हे झाला.
हा, बघ काय.
जरा थोडा हे लय अगं ते
तर आमच्या ह्या मोठ्या जाऊबाई आता निघाल्या होत्या. आता उद्या काय त्या येणार नव्हत्या, म्हणून म्हटलं उद्याच हळदी कुंकाचं जे काय भेटवस्तू आपण आणले होते लोटण्यासाठी तर ती आजच दिली त्यांना. बाकी वेडा वगैरे तर उद्या घ्यायचं तुम्हाला म्हटलं तसं.
चांगली मिळाली.
असू दे, असू दे, असू दे, काय होत नाही. हा, मारवलं तुम्हाला तिळगुळ द्यायचं ते.
ना आत नेली आजीने वाटी, जाण जा.
नो नो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
<laughs> आता तिळगुळ दे की जा, काकींला आजीला सगळ्यांना तिळगुळ दे. ए अरे तिला पण दे,
इकडे बी ती घ्या आजी.
दोघं मिळून द्या. <laughs> हा थांब थांब, नाही नाही देऊ द्या देऊ द्या त्याला आधी वाटी तिला दे ना, द्यायला तिळगुळ.
बघ देऊ दे यार.
थांबा एक मिनिट, लय गडबडीत आला आणि गडबडीत निघाला.
अरे
हा दे दे आस्ताकडे दे. हा धर दे जा जा, सांडू नको.
हा, दादाला दे तू, दादाला दे तिळगुळ.
तिळगुळ घ्या गोड बोला म्हणे. जा पिलू, पाया पड सगळ्यांच्या, पाया पड की सगळ्यांच्या.
दादाला दे. थांब, आंटीला देऊ आपण तिळगुळ.
हा
आंटीला देऊ. कृष्णा, आंटीला देऊ आपण, चल तिळगुळ.
आणखीन द्या.
आंटी हात खाली कर, वाका जरा थोडं.
हा बघू. ओहो
तिळगुळ घ्या, गोड बोला. हा, पाया पड आंटीच्या.
आहा. नाही नाही नाही, मग पाहते बसू.
हा, चल. आजीला द्यायचं तिळगुळ आजीला.
हा, तिळगुळ घ्या तुम्ही आधी.
हा, बरं.
तर आता सगळेजण आले आणि आता रिटर्न पण निघायच्या तयारीत आहेत आणि उद्या विडा घ्यायला परत सगळेजण येतील. तर आमच्याकडे दुसऱ्या दिवशी विडा घेतात. तर इथपर्यंतचा व्लॉग तुम्हाला आपला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा हा हा, चला बाहेर फोटो घेऊ.
बाय.